कवठेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाकिस्तान मुर्दाबाद! कराडमध्ये शिवसेनेचे कुंकू आंदोलन, केंद्र सरकारवर तुफानी हल्ला. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात देशातील 26 जवानांनी हुतात्मा पत्करला असतानाही केंद्र सरकारने पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट सामन्याला परवानगी दिल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कराडमधील शिवतीर्थ दत्त चौकात आंदोलन करण्यात आलं.
माझं कुंकू माझा देश, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. केंद्र सरकार पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळून देशातील जनतेच्या भावना दुखावत असल्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. घोषणांनी दत्त चौक परिसर दणाणून गेला होता. क्रिकेट असोसिएशन व केंद्र सरकारने देशाच्या अस्मितेविषयी खेळ चालवलेला आहे. पाक हे शत्रुराष्ट्र आहे. पहलगाम हल्ल्यात आपल्या देशातील नागरिक प्राणाला मुकले आहेत. असं असताना भारत पाक सामन्यात केंद्र सरकारने परवानगी दिली आहे. याचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. केंद्र सरकार व मोदी सरकारची दुटप्पी भूमिका खपवून घेतली जाणार नाही, उपजिल्हाप्रमुख नितीन काशीद यांनी सांगितलं.